नमस्कार मित्रांनो, Maharashtra Crime Stories या यूट्यूब चॅनलवर मी अमोल इंगोले आपल्या सर्वांचे स्वागत करतो. आपली आजची स्टोरी सातारा गुन्हे शाखा यांनी अंमली पदार्थाविरुद्ध केलेल्या कारवाईवर आहे. मित्रांनो, सातारा police अधीक्षक श्री समीर शेख सर व उपअधीक्षक श्री आचल दलाल मॅडम यांनी अंमली पदार्थ लागवड वाहतूक करणाऱ्या इसमाविरुद्ध कारवाई करण्याच्या सूचना police निरीक्षक अरुण देवकर, स्थानिक गुन्हे शाखा सातारा यांना दिलेल्या होत्या. दिनांक चार तीन दोन हजार चोवीस रोजी police निरीक्षक अरुण देवकर यांना त्यांचे विश्वसनीय बातमीदारामार्फत माहिती प्राप्त झाली की देऊर, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा येथील एका इसमाने जातेखन नावाच्या शिवारातील शेतामध्ये स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी अफू व अंमली पदार्थांच्या झाडांची लागवड करून त्यांची जोपासना करत आहेत. त्याप्रमाणे त्यांनी सहाय्यक police निरीक्षक सुधीर पाटील व रोहित फारणे यांना पथकासह नमूद ठिकाणी जाऊन प्राप्त माहितीमधील इसमांना ताब्यात घेऊन त्यांच्यावर कारवाई करण्याचे आदेश दिले. police निरीक्षक अरुण देवकर यांनी सहाय्यक police निरीक्षक सुधीर पाटील, police उपनिरीक्षक विश्वास शिंगाडे व सहाय्यक police निरीक्षक रोहित फारणे, police उपनिरीक्षक अमित पाटील यांच्या आधिपत्याखाली स्थानिक गुन्हे शाखेकडील police अंमलदार यांची दोन पथके तयार करून त्यांना सातारा जिल्ह्यातील अंमली पदार्थ अफू झाडे लागवड करणाऱ्या इसमांची माहिती प्राप्त करून त्यांच्यावर कारवाई करण्याचे आदेश दिले होते. त्याप्रमाणे सहाय्यक police निरीक्षक सुधीर पाटील व police उपनिरीक्षक विश्वास शिंगाडे यांच्या पथकाने देऊर, तालुका कोरेगाव येथे जाऊन बातमीतील इसमास ताब्यात घेऊन त्यांच्या शेतातून चार लाख सहासष्ट हजार नऊशे रुपये किमतीचे तेवीस किलोग्रॅम अंमली पदार्थ अफू झाडे हस्तगत करून त्याच्याविरुद्ध वाठार police ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आला. तसेच सहाय्यक police निरीक्षक रोहित फारणे व police उपनिरीक्षक अमित पाटील यांच्या पथकाने सासवड, तालुका फलटण येथे जाऊन लोणंद police ठाणेकडील सहाय्यक police निरीक्षक श्री सुशील भोसले व अंमलदार यांच्या मदतीने नमूद इसमास ताब्यात घेऊन त्याच्या शेतातून अठरा लाख सोळा हजार पाचशे ऐंशी रुपये किमतीचे नव्वद किलोग्रॅम अंमली पदार्थ अफू झाडे हस्तगत करून त्यांच्याविरुद्ध लोणंद police ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आला. स्थानिक गुन्हे शाखा सातारा यांनी सदर दोन्ही कारवाईमध्ये एकूण बावीस लाख त्र्याऐंशी हजार चारशे रुपये किमतीचे एकशे चौदा किलोग्रॅम वजनाचे अंमली पदार्थ अफूचे झाडे जप्त केली आहेत.
स्थानिक गुन्हे शाखेने नोव्हेंबर दोन हजार बावीसपासून गांजा, गांजाची झाडे व अफूची झाडे असे एकूण अकरा कारवाया केल्या आहेत. त्यामध्ये एक कोटी सत्याऐंशी लाख सत्याहत्तर हजार पाचशे ऐंशी रुपये किमतीचे सातशे पंच्याहत्तर किलोग्रॅम वजनाचे अंमली पदार्थ, गांजा, गांजा झाडे व अफू झाडे असा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे. या कारवाईमध्ये police अधीक्षक सातारा श्री समीर शेख सर, police उपअधीक्षक श्री आचल दलाल मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली police निरीक्षक अरुण देवकर, सहाय्यक police निरीक्षक सुधीर पाटील, रोहित फारणे, सुशील भोसले, police उपनिरीक्षक विश्वास शिंगाडे, अमित पाटील, विशाल कदम, तानाजी माने, police अंमलदार सुधीर बनकर, आतिश घाडगे, संजय शिर्के, विजय कांबळे, संतोष सपकाळ, शरद बेबले, मंगेश महाडिक, सचिन साळुंके, लैलेश फडतरे, अमित माने, प्रवीण फडतरे, अमोल माने, शिवाजी भिसे यांनी सदरची कारवाई केली असून कारवाईत सहभागी अधिकारी व अंमलदार यांचे श्री समीर शेख सर, police अधीक्षक सातारा यांनी अभिनंदन केले आहे. Maharashtra crime story यांच्याकडून तपासातील सर्व police यांना मानाचा सलाम. जय हिंद.